Ajit pawar आणि sharad पवारांच्या या अंकात अजित पवारांनी हा सामना जिंकला, शरद पवारांना नेमवलं. महाराष्ट्रात लोकसभेमध्ये दारुण पराभव झाला होता अजित पवारांच्या राष्ट्रवादीचा. तिथंच दुसरीकडे शरद पवारांची तुतारी घराघरात पोचली होती, गावागावात पोचली होती आणि 8 खासदार जिंकवले होते पवारांनी. मात्र अजित पवारांनी हा कमबॅक मारून अख्ख्या महाराष्ट्राला दाखवलं की आता दादा is back. पण दादांना सोडून गेलेले काही नेते होते जे शरद पवारांकडे गेले होते, त्यांचं काय झालं, कोण कोण जिंकलं, कोण कोण हारलं, नेमके कोण कोण हारले तेच आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पहिला क्रमांक लागतो तो म्हणजे निलेश लंकेंचा. Nilesh lankhe खासदार झाले, लोकसभेत जिंकून आले खरे, मात्र पारनेरची सीट राणीताई लंकेंना सुटली. राणीताई lankhe जिंकतील असं वाटलं होतं, पण नौखा उमेदवार दिला अजित पवारांनी. सभाच फिरवली 2 दिवसात आणि काशीनाथ दाते हे जिंकून आले. काही लोक सांगतील ट्रम्पेटमुळे जिंकले दाते, मात्र काहीही असो, राजकारणात जिंकण्याला महत्त्व. त्यानंतरचं नाव शिरूरमधून अशोक पवार यांचं. अशोक पवार निकटवर्तीय होते पवारांच्या. काही 2-3 दिवसातच अशोक पवार फिरले होते दादांकडून पवारांकडे, मात्र ज्ञानेश्वर कटके यांनी त्यांचा पराभव केला. अशोक पवार हे आता आमदार होऊ नाही शकत. राजेंद्र शिंगणे, त्यानंतरचं नाव राजेंद्र शिंगणेंनी ऐनवेळी पवारांच्या राष्ट्रवादीत दाखल झाले ते, पण मनोज कायंदे यांनी अजित पवारांच्या त्यांना नेमवलं. अगदी काहीशा फरकाने जिंकलेत, पण जिंकण्यालाच तर महत्त्व आहे. शेवटचं नाव मोठं नाव आहे बबनराव शिंदेंचं, माढ्यामधून. बबनराव शिंदे आधी अजित पवारांकडे होते, तिकीट मिळेल नाही मिळेल म्हणून ते शरद पवारांकडे गेले. शरद पवारांकडून ते परत अजित पवारांकडे गेले, मात्र अजित पवारांनी काही तिकीट दिलं नाही. बबनराव शिंदे शेवटी अपक्ष त्यांना उतरवण्यात आलं त्यांच्या घराण्यातून. मात्र अभिजित पाटलांनी जे तिथून शरद पवारांच्या तिथून ते जिंकून आले. म्हणजे बबनराव शिंदे आणि अजित पवारांच्या जे कॅन्डिडेट होता त्यांच्यात मतविभाजन झालं आणि त्याचा फायदा अभिजित पाटलांना भेटला आणि तिथं माढ्यातून ते पराभूत झाले. मात्र आता या 4 नेत्यांचा राजकीय कारकीर्द कशी असेल, कारण अजित पवारांना सोडून ते एकूणच फसून गेले. पुढचं राजकारण कसं असेल सांगायला विसरू नका. चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.